Maharashtra आणि गुजरातच्या सीमेवर वसलेलं नवापूर शहर नंदुरबार, धुळे, जळगाव व नाशिक याप्रमाणेच महाराष्ट्राच्या नकाशावर ठळक वैशिष्ट्य टिकून ठेवलेलं व प्रगतीच्या वाटेवर झपाट्यानं पुढे पाऊल टाकणारं शहर म्हणून नवापूर शहराकडे पाहिलं जातं. पश्चिम घाटाची सुरुवात ही नवापूर पासून होते. आदिवासी बहुल समाजाचं वास्तव्य नवापूर शहरात प्रामुख्यानं असलं तरी विकासाची अनेक दालनं या शहरात उघडली गेली आहेत. सर्वसामान्यांना लागणाऱ्या वीज, रस्ते, पाणी, बाजारपेठ, आरोग्य व शिक्षण व्यवस्था या सर्व बाबींची पूर्तता नवापूर शहरात आज पुरेपूर बघावयास मिळते आणि या सर्व विकासाचं श्रेय जातं ते म्हणजे एक पुरोगामी व दूरदृष्टी असणारं प्रतिभावान कणखर नेतृत्व व ज्यांना राजकारणाचे पितामह असं म्हटलं जातं, म्हणजेच माजी मंत्री माननीय श्री सुरूपसिंग हिर्या नाईक, ज्यांना सर्व नवापूरकर नाईक साहेब म्हणून ओळखतात. आज नाईक साहेबांच्या पावलावर पाऊल टाकत नाईक साहेबांचे सुपुत्र व एक तरुण तडफदार नेतृत्व म्हणजे माननीय आमदार श्री शिरीष दादा सुरूपसिंग नाईक यांनी नवापूर शहराच्या विकासात्मक धोरणांमध्ये आमूलाग्र बदल केला आहे. मागील पंचवार्षिक निवडणुकीत मतदार बंधू आणि भगिनींनी दादांवर विश्वास ठेवत सत्तेची कमान दादांच्या हातात सोपवली. मतदारसंघाच्या विश्वासाला सार्थ ठरवत दादांनी या पाच वर्षात माननीय स्वरूप सिंग नाईक साहेबांचा ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण या कार्यकर्तृत्वाचा वारसा जपत अनेक विकासाची कामे मार्गी लावली. भविष्यात अनेक विकासात्मक बाबींचा पाठपुरावा सरकार दरबारी मांडत आज तो पूर्णत्वाच्या दिशेनं वाटचाल करीत आहे. म्हणतात ना की उत्तम नेतृत्व गुणाचं बाळकडू घरातूनच मिळतं, त्याचप्रमाणे श्री शिरीष दादा यांना नाईक साहेबांच्या कुशल नेतृत्वाचा वारसा घरातूनच मिळाला. मूळतः नाईक कुटुंब म्हणजे शांत आणि मितभाषिक कुटुंब म्हणून सर्व नवापूर ओळखतं. यामुळे सर्वसामान्यांची जोडलेली नाळ व त्यांच्याशी जोपासलेलं आपलेपणाचं नातं यात नाईक साहेबांची कुठलीही उणीव शिरीष दादा यांनी भासू दिली नाही. शिरीष दादा म्हणजे कार्यतत्परता व प्रचंड उत्साह असलेलं एक मूर्तिमंत स्वरूप. कुठलाही प्रश्न घेऊन दादांकडे आलात आणि त्यावर मार्ग निघाला नाही असं कधीच होत नाही.
आज मितीला जवळपास एकशे सोळा ग्रामपंचायत या तालुक्याला जोडली गेली आहेत. गाव पाड्यातील मुलांची शिक्षणाची व्यवस्था व्हावी यासाठी त्यावेळचे आमदार व माजी मंत्री आदरणीय सुरूपसिंगजी नाईक साहेब यांच्या प्रयत्नांनी अनेक आश्रम शाळांची उभारणी केली गेली, ज्या माध्यमातून आज हजारो मुलं शिक्षणाचा यशस्वी प्रवास करीत आहेत. आदिवासी युवक युवतींना उत्तम दर्जाचे शिक्षण मिळावे यासाठी अनेक दानशूर लोकांच्या सहभागातून नवापूरमध्ये आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेची मुहूर्तमेढ रोवली गेली. नाईक साहेबांनी लावलेलं हे शैक्षणिक रोपट्याचं आज एका मोठ्या वटवृक्षात रूपांतर झालंय. आज कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांसाठी भव्य क्रीडांगण, सुसज्ज ग्रंथालय, अद्ययावत प्रयोगशाळा अध्ययनासाठी उपलब्ध आहेत. आसपासच्या पाड्यांवरील विद्यार्थ्यांना आता दूर शहरात शिक्षणासाठी जाण्याची गरज नाही. पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंतची शिक्षण व्यवस्था नाईक कुटुंबियांनी नवापूर मध्येच उपलब्ध करून दिली आहे. आज संस्थेच्या माध्यमातून शिकलेले अनेक विद्यार्थी शासकीय सेवेत तसेच अनेक प्रतिष्ठित क्षेत्रात कार्यरत.
माझे नाव पल्लवी इंद्रजित गावित, मी राहणार नावपाडा. मी साई नर्सिंग फाउंडेशन कॉलेज नवापूर इथं जी एन एमला फर्स्ट इयरला मी शिक्षण घेत आहेत. हे आम्ही शिक्षण घेण्यास आम्हाला बाहेर गावी जायचो तेव्हा आम्हाला खूप खर्च करावा या यायचा. तेच शिक्षण आता आम्हाला नवापूर शहरामध्ये कमी खर्चात उपलब्ध करून दिले आहे, म्हणून आनंद होतो आहे आम्हाला. तसंच आमचे माननीय वर्ग शिक्षक हे आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतात आणि माननीय सुरूपसिंग नाईक व शिरीष नाईक यांचे मी मनपूर्वक आभार मानते.
पण कधी काळी एवढी सुजलाम सुफलाम परिस्थिती नव्हती. बेरोजगारीमुळे अनेक आदिवासी बांधव नवापुरातून जवळच असलेल्या गुजरातमध्ये स्थलांतरित होत होते. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून श्री सुरूपसिंग नाईक यांनी नवापूर शहराच्या विकासासाठी लागणाऱ्या बाबींचा पाठपुरावा सुरू केला. नाईक साहेब ज्या वेळेस राज्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी विकासाची मुहूर्तमेढ ही औद्योगिक वसाहत स्थापित केली. आपल्याच शहरात रोजगार उपलब्ध झाल्यामुळे आदिवासी बांधवांचं स्थलांतर थांबलं. शेती हा प्रमुख व्यवसाय असल्यामुळे शेतीच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी नाईक साहेबांनी अनेक धरणांची निर्मिती केली. प्रथम त्यांनी नागन प्रकल्प उभारला, त्यामुळे जवळपास तीन हजार तीनशे छप्पन्न एकर जमीन सिंचनाखाली आली. नवापूर शहर हे सुगंधित तांदूळ पिकाचे वाण पिकवणारे शहर म्हणून ओळखलं जातं. बासमती, इंद्रायणी, कमद यासारख्या तांदूळाला आजही मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक येथे प्रचंड मागणी आहे. या सर्व बाबींचा विचार करता माननीय आमदार शिरीष दादा नाईक यांच्या संकल्पनेतून हा तांदूळ विदेशात कसा निर्यात करता येईल याबाबत प्रयत्न सुरू आहेत.
नवापूर मधील पिकणाऱ्या सुगंधित तूर डाळीला जिओग्राफिकल इंडिकेशन हा पुरस्कार देखील मिळाला आहे. नवापूर हे शहर प्रामुख्यानं कुक्कुटपालनासाठी संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. लाखो कोंबड्या आणि लाखो अंडी संपूर्ण महाराष्ट्रात आणि गुजरातमध्ये पुरवल्या जातात. यामुळे सुद्धा येथे मोठा रोजगार उपलब्ध झालाय. बर्ड फ्लू सारख्या संकटामध्ये ज्यावेळेस कुक्कुटपालन करणारे व्यावसायिक अडचणीत आले होते, त्यावेळी देखील आमदार शिरीष दादा यांनी कोट्यावधी रुपयाचा निधी उभारत या व्यावसायिकांना पुनर्स्थापित केले. नवापूर मधील वीज समस्या लक्षात घेऊन शिरीष दादा यांनी कोकणी पाडा, पाटी बेकडी आणि शेही या ठिकाणी करोडो रुपये खर्च करून तेहतीस पूर्णांक अकरा या वीज उपकेंद्रांना सरकार दरबारी मंजुरी मिळवून आणली आहे. नवापूर शहराला अखंडित वीज पुरवठा उपलब्ध व्हावा यासाठी छत्तीस कोटी खर्चाच्या एकशे बत्तीस केव्ही वीज उपकेंद्रांना मंजुरी मिळवून आणली आहे. यामुळे संपूर्ण नवापूर शहरातून नागरिकांमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे. शिरीष दादांच्या संकल्पनेतून लाईट असो अथवा नसो, पण उजेड कायम राहिला पाहिजे याकरता नवापूर शहरात तसेच ग्रामीण भागात सोलर स्ट्रीट लॅम्प व सोलर हायमास्ट कोट्यावधी रुपये खर्च करून बसवून दिले आहेत. त्यामुळे नवापूर शहराला तसेच ग्रामीण भागांना एक नवीन झळाळी मिळाली आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी दादांनी जलशुद्धीकरण प्रकल्पाची उभारणी केली, तसेच केटीवेअरची देखील उभारणी केली. नवापूर वासियांचा पाण्याचा प्रश्न कायमचा सोडवण्यासाठी रंगावली धरणातून ते गावातील पंप हाऊस पर्यंत पाणी कसं आणता येईल यावर प्रयत्न सुरू आहेत. नगरोत्थान प्रस्तावाच्या माध्यमातून आज गावातील दलित वस्ती सुधारणा दादांच्या माध्यमातून केली गेली. खेड्यापाड्यांवरील सामाजिक सभागृहाचे बांधकाम असो, सोलर लाईट असोत, रस्ता कॉन्क्रिटीकरण असो, सुनियोजित गटारी असो, सभा मंडप असो, या सर्व बाबींची पूर्तता करण्यासाठी दादांनी कायम निधी कुठेच कमी पडू दिला नाही. यामुळे ग्रामीण भागातील जनता देखील दादांच्या पाठीशी भक्कमपणे उभी आहे. भौतिक सुख सोयींची व्यवस्था करत असतानाच आरोग्य व्यवस्थेचाही दादांनी तेवढाच पाठपुरावा केला. आदिवासी बांधवांसाठी खेड्यापाड्यांवर प्राथमिक उपचार केंद्र उभारले. कोरोनासारख्या गंभीर संकटात ज्यावेळी आदिवासी बांधवांना खरोखर मदतीची गरज होती, त्यावेळी दादा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. गावोगावी प्राथमिक उपचार केंद्र उभारले, मेडिकल कॅम्प राबवले, औषधोपचाराचा खर्च मोफत करून दिला आणि या सर्व कामांमध्ये शिरीष दादा यांचे मोठे सुपुत्र नचिकेत दादा हे दादांच्या खांद्याला खांदा लावून उभे राहिले. अनेक छोट्या मोठ्या सर्जरी फ्री मध्ये करून दिल्या. आज नवापूर तसेच आसपासच्या पाड्यावरील जनतेला उत्तम दर्जाची व गंभीर रुग्णांना तात्काळ सेवा मिळावी यासाठी शिरीष दादा व डॉक्टर नचिकेत दादा यांच्या माध्यमातून लवकरच भव्य सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलची उभारणी केली जाणार आहे.
नमस्कार, मी डॉक्टर नचिकेत शिरीषकुमार नाईक.
अ, मी मुंबई येथे एम एस सर्जरी करत आहोत. मी आणि माझ्या मिसेस या दोघी मुंबईला एम एस सर्जरी करत आहोत. अ, बघितलं गेलं तर आम्ही इथं मुंबई किंवा इतर मोठ्या सिटींमध्ये सेटल होऊ शकलो असतो, पण नाईक कुटुंबाचा जो समाजसेवेचा वारसा उचलला आहे तो कंटिन्यू करण्यासाठी आम्ही दोघं मेडिकल करिअरसाठी नवापूर क्षेत्र हे चुनलं आहे. आपल्याला तर माहितीच आहे, यावर्षी आपण आपल्या संस्थेत साई नर्सिंग कॉलेज यावर्षी आपण चालू केले आहे. परंतु या जिल्ह्यातील अनेक जे युवक आहेत हे मेडिकल आणि पॅरामेडिकल कोर्सेससाठी यांना जिल्ह्याच्या बाहेर जावं लागतं. म्हणून आपल्या संस्थेत आपण मेडिकल कॉलेज आणि पॅरामेडिकल कॉलेज सुरू करणार आहोत. नवापूरमध्ये मेडिकल क्षेत्रात काम करत असताना मला असं जाणवलं की इथं काही मेडिकल फॅसिलिटीज नाही आहेत. यासाठी लोकांना इतर मोठ्या शहरात अ, जावं लागतं. म्हणून माझं अ, आजोबांचं आणि वडिलांचं एवढं स्वप्न आहे की इथं सुपर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल यावं आणि त्यासाठी आम्ही मेहनत करत आहोत.
नवापूरच्या तसेच आसपासच्या अक्कलकुवा, नंदुरबार अशा अनेक ठिकाणच्या शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे साखर कारखाना. या साखर कारखान्याची मुहूर्तमेढ माननीय नामदार सुरूपसिंगजी नाईक साहेबांनी काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या सोनियाजी गांधी यांच्या हस्ते केली होती व चेअरमन आपले शिरीष दादा होते. उसाला मुबलक हमीभाव देत आतापर्यंत या कारखान्याद्वारे शेतकऱ्यांना चांगला मोबदला मिळत होता. परंतु कारखान्यावरील सत्तांतरामुळे या वेळचा गळीपाचा हंगाम होऊ शकला नाही. यामुळे आजूबाजूच्या ऊस उत्पादित शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. याचे दुःख आजही शिरीष दादांना सतावत आहे.
आदिवासी कारखाना जहाँ उभारियो म्हणजे चालू केयो, त्यानंतर खेरी परिस्थिती आपो आदिवासी या की पावो बोई शेतकरी हा हुदरी, कारण हेडीमुळे आपोही कारखानाही शेतकऱ्यांना हराम हरो भाव देतो. आमा आथामाथो तामहुदी वीस वर्ष जवळपास आम्ही कारखाना चालवियो, एक वर्ष सुद्धा आम्ही कारखाना बंद ना पाळा देतो. शेतकऱ्यांना आम्ही हराम हरो भाव बी देतो आणि त्यामुळे आज शेतकरी हा बेन पैसा आथाम हाय, बेन पैसा आथाम आला म्हणून ती ती जीवनमान उंचावियो. पश्चिम महाराष्ट्र वेरी किंवा काही बी वेरी बरेच कारखाने बंद पडी गेले आता, परंतु आपण ही आदिवासी कारखाना जिवंत थवियो. परंतु जहाँ निवडणुका कारखाना लाग्या आणि आम्हा विरोध आमने लोकांने लोकांनी निवडी देता, त्यानंतर जेमतेम एक वर्ष ही कारखाना चालू रियो. तिहा बोगस कारभारा की आणि काही ते बी नियोजन नाही आहे, त्यामुळे कारखाना यावर्षी म्हणजे बंद पडल्यासारखंच आहे. होत्या वर्षी आम्ही कंटिन्यू सतत चालवे, परंतु ते कारखाना ते भ्रष्टाचार कीन पैसा खाईन ही कारखानो खेरो बंद पडी हो. आणि यामुळे आपू शेतकऱ्यान खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे नुकसान वेणारो आहे. आपू शेतकरी रस्ता वावणारो आहे, ते मजुरी वेरी कारखाना काम केणारा मज म्हणजे कामगार वेरी या मोठाच ही नुकसान वेणारो आहे. हे ओ कारखानो म्हणजे एक वर्ष ना चालवू शकतो तर तुम्हाला आघाडी म्हणजे जहा तो उभी रही आम्ही विधानसभा उभी राहिलो आहे तो आघाडी या सरकार म्हणजे साधो कार म्हणजे एक प्रकारचो कारखानो ना चालतो, सरकार तो काय दिवे लागणार हो.
ज्यावेळी सरकारनं आदिवासी आरक्षणाचा विषय घेतला त्यावेळी आदिवासींच्या हक्कासाठी दादांनी विधान भवनाच्या पायरीवर भव्य आंदोलन केले व राज्य सरकारला आदिवासींच्या प्रश्नासाठी, हक्कांसाठी विचार करावयास भाग पाडले. आज सरकारच्या विरोधी पक्षात राहूनही व सत्ता हातात आल्यानंतर अवघ्या दोन ते अडीच वर्षाचा कार्यकाळ दादांना विकासासाठी मिळावा, पण तरीही आपल्या मतदारसंघाच्या विकासासाठी अविरत प्रयत्न करणारे व आपल्या मतदारसंघातील प्रश्न सोडवण्यासाठी दिवस रात्र झटणारे, विधानसभेत कायम आदिवासी बांधवांच्या प्रश्नाला वाचा फोडणारं बुलंद नेतृत्व म्हणजेच सर्वांचे लाडके माननीय आमदार शिरीष दादा सुरूपसिंग नाईक यांना आपण सर्व मतदार बंधू आणि भगिनींनी प्रचंड मताधिक्यानं निवडून देत परत नवापूरचं नेतृत्व करण्याची संधी द्यायची आहे. कोणत्याही प्रलोभनाला व दबावाला बळी न पडता येत्या वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी काँग्रेसच्या पंजा या निशाणी समोरील बटन दाबून शिरीष दादा यांना पुन्हा एकदा प्रचंड बहुमतानं आपण सर्व निवडून देऊया आणि शिरीष दादांच्या स्वप्नातील प्रगतिशील व सुजलाम सुफलाम नवापूर घडवूया. जय आदिवासी, जय जोहार, जय संविधान.
नमस्कार बंधू भगिनींनो, नवापूर विधानसभा मतदारसंघातून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे मी शिरीषकुमार सुरूपसिंग नाईक मला पक्षातर्फे उमेदवारी जाहीर केलेली आहे. दोन हजार एकोणावीस साली मला आमदार म्हणून निवडून दिलं आणि पाच वर्ष आपली सेवा करण्याची संधी उपलब्ध करून दिली. आमदार म्हणून मी आपल्यापर्यंत पोहोचलो.
परंतु सुरुवातीचे दोन अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये जे कोरोनाचा जो काळ होता तो कोरोनाच्या काळामध्ये बऱ्याच अडचणी आल्या. त्यामुळे जास्त आम्हाला पाच वर्षाचा कालावधी असूनसुद्धा फार कमी कालावधी आम माझ्या आमदार म्हणून माझ्या कारकिर्दीमध्ये राहिला. ह्या महायुतीच्या सरकारमध्ये आम्ही आमदार असूनसुद्धा विरोधी पक्षाचा आमदार म्हणून आम्हाला काही एक निधी ह्या सरकारने दिलेला नाही आहे. त्याच्यामुळे आपली सेवा करण्याची स पूर्ण संधी ही अपूर्ण राहिली. म्हणून माझ्या मतदार बंधू भगिनींना पुनश्च विनंती करतो की मतदान मतपत्रिकेमध्ये पंजाच्या चिन्हाची निशाणी आहे, त्याच्यावरती आपण बटन दाबून प्रचंड मताने मतदान करून मला आपली सेवा करण्याची संधी द्यावी ही माझी नम्र विनंती. जय आदिवासी, जय जोहार, जय संविधान.